तुम्हाला ठाऊक आहे का, दोन हजार एकोणीस साली मुंबईतल्या गुलशन हॉल इथे एक आगळं वेगळं प्रदर्शन भरलं होतं आणि या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या होत्या छायाचित्रणाशी संबंधित वेगवेगळ्या गोष्टी, अगदी जुन्या काळापासून ते अगदी आत्ताच्या डिजिटल युगापर्यंत. आणि या प्रदर्शनाचं उद्घाटन कोणी केलं होतं ठाऊक आहे का? भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी. आता मी तुम्हाला त्या प्रदर्शनातच घेऊन जाणार आहे, अर्थातच कॅमेऱ्याच्या माध्यमातून. आता आपण भेटणार आहोत एका आगळ्या वेगळ्या छायाचित्रकाराला. छायाचित्रण ही केवळ आवड किंवा एखादं करिअर असू शकत नाही, तर कधीकधी ते सामाजिक कार्यामध्ये सुद्धा महत्त्वाचं योगदान देऊ शकतं. हे आपल्याला जाणून घ्यायला मिळेल श्री नितीन सोनवणे यांच्याकडून. नमस्कार नितीन सर. सर, तुम्ही फोटोग्राफी या विषयाकडे किंवा या क्षेत्राकडे कसे वळलात?
फोटोग्राफीची सुरुवात माझी खूप अगोदर झाली. आपण म्हणूया की नव्वदच्या सालापासून मी फोटोग्राफी करतो आहे आणि नाईंटी टूला एक इन्सिडन्स घडलं माझ्या आयुष्यामध्ये. एका क्लासमध्ये माझे सरांचे फोटो काही त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाचे फोटो बरोबर नाही आले आणि त्या सरांनी मला ओरडले आणि त्यानंतर मी ठरवलं की प्रत्येकजण सेंडऑफला वेगवेगळं हे बोलतात की मी हे होणार, मी ते होणार, आर्मीमध्ये जाणार, डॉक्टर होणार, इंजिनियर होणार. तर मला वाटलं की माझं काहीतरी चुकलेलं आहे आणि मला चांगल्या दर्जाचा फोटोग्राफर व्हायला नक्कीच आवडेल. त्यानंतर मी नाईंटी थ्रीला श्रमिक विद्यापीठ धारावी इथून फोटोग्राफी शिकलो आणि ज त्यानंतर लगेच जे जे स्कूल ऑफ आर्टला नाईंटी थ्रीला फोटोग्राफीचा कोर्स केला आणि तिथे तिथून मी फंक्शन फोटोग्राफी करायला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये मी लोकांची लग्न लावायचो, त्याची फोटोग्राफी करायचो, बारशे बारसं करायचो लोकांचं. पण माझे बरेचसे मित्र त्यावेळेस फोटो जर्नलिझममध्ये होते. तर मला वाटलं की फोटो जर्नलिस्ट ही खूप चांगली जागा आहे. आणि फोटोग्राफीमध्ये येण्याच्या अगोदर मी बॉम्बे I T आयचा स्टुडंट आहे. मी I T I केलेला आहे, एअर इंडियामध्ये नोकरीला होतो आणि हे सगळं करून मला वाटलं की नाही, आपल्याला जी आवड आहे त्या शाखेमध्ये जायला हवं. मग मी जर्नलिझममध्ये आलो. मला सुरुवातीच्या काळामध्ये खूप स्ट्रगल करायला लागला. म्हणजे मी जरी नाईंटी थ्रीला फोटोग्राफीमध्ये आलो तरी मला पहिला जॉब नाईंटी नाईनला मिळाला एका वृत्तपत्रामध्ये आणि त्यानंतर माझी सुरुवात झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी मुंबईतल्या वे वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये आत्तापर्यंत काम केलेलं आहे. आणि काम करता करता द मला वाटलं की ही खूप चा खूप चांगलं गोष्ट आहे की मला बऱ्याचशा लोकांना भेटायला मिळतं आहे, मला बऱ्याचशा इव्हेंट कव्हर करायला मिळतात, बऱ्याचशा गोष्टी मला समजत आहेत. त्यामुळे मी त्याच्यात वाहत गेलो आणि वेगवेगळ्या विषयावर काम करत गेलो. कदाचित मी भारतातला पहिला फोटोग्राफर असेल ज्यांनी डॉक्टरेट केली फोटोग्राफीतनं. म्हणजे लिहून डॉक्टरेट सर्वच करतात, पी एच डी सर्वच करतात, पण मी माझ्या फोटोतनं डॉक्टरेट केली ती अशी की मी महाराष्ट्रातले लोककलाकार दोन हजार तीनपासनं दहा लोककलाकार सिलेक्ट केले माझ्या लिस्टमध्ये आणि मी त्यांच्यावर दोन हजार साधारणतः दोन हजार एकवीसपर्यंत काम केलं पी एच डी करता. आणि पुढे तोच विषय म्हणजे दोन हजार चौदाला मी तो विषय माझ्या संशोधनाकरता निवडला आणि दोन हजार एकवीसला माझं संशोधन पूर्ण झालं. आणि विशेष म्हणजे या दोन हजार तीनपासनं आत्तापर्यंत मी त्यांच्यावर काम करतो आहे. म्हणजे गेली बावीस वर्ष मी ह्या दहा लोककलाकारांवर काम केलं आणि हे दहा लोककलाकार काय आहेत हे जगापुढे पोहोचवलं सोशल मीडियाच्या माध्यमातनं, माझ्या लिखाणाच्या माध्यमातनं, पत्रकारितेच्या माध्यमातनं. कारण आता लोककला लोप पावत चाललेली आहे, लोककलाकार लोककलेकडे वळणं झालेत, म्हणजे तिथे येईना झालेत. तर मला वाटतं की लोककला जतन व्हावी, लोककला लोकांपर्यंत पोहोचावी, कलाकार जगावेत आणि आपली जी संस्कृती आहे ज ती लोकांपर्यंत पोहोचवायला मदत व्हावी, म्हणून मी या सगळ्या गोष्टी केल्या.
सर, सामाजिक कार्याचं छायाचित्रण करत असताना तुमच्या छायाचित्रणाच्या माध्यमांमधून अनेक गरजू लोकांना मदत पोहोचली असेल, त्यांना काहीतरी आर्थिक म्हणा, सामाजिक म्हणा, मदत कार्याचा एक मार्ग उपलब्ध झाला असेल, त्याबद्दल काय सांगू शकाल?
मी भारतातला थोडासा वेगळा फोटोग्राफर आहे, कारण मी सुरुवातीपासनं गरिबीतनं वाढलो आणि मी एक विचार करतो नेहमी की मी जो संघर्ष केला आहे आयुष्यात तो म दुसरा कोणाला करायला लागू नये, म्हणून मी माझ्या फोटोतनं, माझ्या लिखाणातनं जी जी मला समाजसेवा करता येईल ती करतो आणि कैक वर्ष करतो. म्हणजे जसं मी फोटोग्राफीला सुरुवात केली, गेल्या पस्तीस वर्षापासून मी सोशल वर्क करतो. त्याच्यातलं त्याच्यातनं एक महत्त्वाची गोष्ट घडते की समाजामध्ये दानशूर व्यक्ती खूप असतात, पण तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागतं मीडिया थ्रू किंवा मित्रा थ्रू किंवा आणखीन सोशल मीडिया थ्रू. अशा माध्यमातून तुम्ही जर त्यांच्यापर्यंत पोहोचलात आणि ते लोकांना व्यवस्थितरित्या प्रेझेंट केलं आणि तुम्ही जर ते लोकांना दाखवलं की ही अशी अशी परिस्थिती आहे आणि ते स दाखवण्याचं एक सर्वात सशक्त माध्यम आहे ही फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी. त्याद्वारे लोकांना सत्य कळतं, लोकांना ते समजतं, अवगत होतं आणि लोकं वाहून जातात आणि मदत न करणारी लोकं पण मदत करतात. त्याकरता एक उदाहरण मी देऊ इच्छितो की मी गेल्या तीस वर्षापासनं महाराष्ट्रातले क महाराष्ट्रातली कुपोषित बालकं मी शूट करतोय, त्यांची परिस्थिती मी शूट करतोय, वेगवेगळे आदिवासी पाडे मी फिरतोय. त्याची सुरुवात माझी साधारणतः ना नाईंटी सेवनपासनं झाली, जेव्हा मी मेळघाटला गेलो आणि मला वाटलं की हा विषय खूप विस्तीर्ण आहे, या विषयावर काम केलं जाऊ शकतं आणि त्यामुळे मी तो स्वतःला वाहून घेतलं आणि त्या विषयावर काम करत गेलो आणि महाराष्ट्रभर मी कुपोषित बालकं शूट केली. तर त्याचा इम्पॅक्ट असा झाला, काही वर्षानंतर एका कंपनीने माझे फोटो पाहून चक्क त्या मुलांना मदत करायची ठरवली आणि मदत थोडी थिडकी नाही, पंधरा करोडची मदत त्या मुलांच्या शिक्षणाला, त्यांच्या सकस आहाराला, त्यांच्या राहणीमानाला, तिथे पाण्याची सोय करायला, तिथे टॉयलेटची सोय करायला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्यांना डिजिटल एज्युकेशन देण्याकरता केली.
नितीन सर, तुम्ही अत्यंत महत्त्वाचं कार्य करत आहात. तुमच्या पुढील वाटचालीसाठी दूरदर्शन परिवारातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही मनोरंजक माहिती घेता घेता आता पुन्हा वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, पण तुम्ही लवकर परत या, आपल्या गप्पा सुरूच राहणार आहेत. आता मी तुम्हाला देणार आहे काही टिप्स, अर्थातच फोटोग्राफी करत असताना घेतल्या जाणाऱ्या काळजीविषयी. फोटोग्राफी करत असताना, खास करून आजकालचे सेल्फी काढत असताना स्वतःची काळजी घ्या. आपण कुठे उभे आहोत, काय करतोय, आपल्या आजूबाजूला काय घडतंय याचं भान असू द्या. तुम्ही एखाद्या धोकादायक ठिकाणावर तर नाही आहात ना?
तुम्ही ट्रेनच्या जवळ नाही आहात ना, वाहतुकीच्या रस्त्याच्या जवळ नाही आहात ना, याचं भान नेहमी ठेवलं पाहिजे आणि आपल्या फोटोग्राफीमुळे इतरांना त्रास होणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. आता इथेच थांबूया, पण पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी सकाळी आठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये.